चला आज आपण सेंदा न सेंदा मिठाचे फायदे बघणार आहोत. हे आपण सेंदा मीठ तयार करत आहोत. हे ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास याचं मदत होते. उपवासामध्ये शाबू खिचडीमध्ये टाकून खाल्ल्यास याचा जास्त उपयोग होतो. ताकामध्येही पेल्यानंतर याचा उपयोग चांगल्या प्रकारे होऊ शकतो. हे सेंदा नमक हे डायरेक्ट खनिज पदार्थापासून बनलेलं असते, पण कितीही उपयोगाचं असेल तर जास्त प्रमाणात वापरणं हे हानिकारक ठरू शकते. कमीत कमी प्रमाणात याचा वापर केला पाहिजे. हे सेंदा मिठाचे फायदे आहेत. हे सेंदा मीठ आपण बाजारातून आणलेलं आहे. या असं तुकड्यामध्ये भेटलेलं आहे. याला आता आपण वाटून बारीक करत आहोत. पण सेंदा नमक जास्ती प्रमाणात कुणी खाऊ नये, खूप फायद्याचं असलं तरीही. साधारण डायरेक्ट सेंदा नमक खायचं असेल तर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार खाल्लेलं चांगलं राहील. आता हे आपण बारीक बारीक वाटून याचा ताकामध्ये, उपवासाच्या शाबूमध्ये उपयोग करतो. भाजीमध्ये आपण साधारण मीठच वापरतो. आता हे आपण तयार केलेलं आहे.
जे चालले की खाली.
निर्मळ सारखंच होतंय.
आता हे असं बारीक बारीक वाटून आपण चमच्याने काढून इकडे भरणीमध्ये काढत आहोत आणि पुन्हा हे भाजीमध्ये वापरणार आपण.